आजही वेगवेगळ्या समाजामध्ये कसं अंतर वाढेल. तुम्हाला माहिती आहे, मी आत्ताच नागपूरवरून आलो. नागपूरला RSS centre आहे. सकाळी मी आणि अनिल देशमुख एअरपोर्टला मला ते पोहोचवायला येत होते, त्यावेळेस काही चर्चा आम्ही दोघं गाडीत करत होतो. त्यामध्ये तोगडियासारखा त्यांचा नेता काय वक्तव्य करतो, माझ्या अकोल्यामध्ये मुस्लिम बांधव, हिंदू बांधव, ओबीसी समाज असेल, इतर आपले बहुजन समाज असेल, आदिवासी समाज असेल, भटका समाज असेल, सगळेजण गुण्या गोविंदाने राहतात. शेवटी तुमचा माझ्या रोजीरोटीचा प्रश्न सुटला पाहिजे, पण तोगडिया तर लोकांच्या भावना भडकवण्याचं काम करतात. गोव्याचे भाजपचे एक मंत्री तेही काहीतरी चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य करतात. आपली हैदराबादची सानिया मिर्झा ती टेनिसपटू, तिच्याही बद्दल ग्रँड अँबॅसेडर झाली तिथली, पण तिच्याही बद्दल काहीतरी टीका टिप्पणी करण्याची यांची भाषा. Maharashtra सत्तामध्ये रोजासारखा महत्वाचा पवित्र महिना चालू होता, त्या मुलाला रोजा होता, त्यावेळेस शिवसेनेचे खासदार दोन बाजूला दोन उभे आणि एक खासदार त्याच्या तोंडामध्ये दुपारची चपाती कोरतो. कसं चालत हे? प्रत्येकाला प्रत्येकाच्या धर्माबद्दल आदर असला पाहिजे की नाही? असं अपमानित करण्याचं काय कारण आहे? आपल्याला आषाढी एकादशी असेल तर आपण उपवास केला तर आपण उपवास पाळतो, तसंच माझ्या मुस्लिम बांधवांच्या मध्ये. परंतु काय नाही, एवढं काय चपाती खराब, अरे चपाती खराब आली तर बाजूला ठेवताना चांगली करायला लावून त्याच्या तोंडात कशाला कोरतो रे? ही कुठली भाषा आहे? जर आपल्या घरी कुणी जेवायला आलं, काही खडा लागला तर ताट भिरकून देतात का? ताटातला लागलेला खडा आपण बाजूला करतो, सांगतो बाबा पुढच्या वेळेस जरा नीट निवडा, एवढं सांगतो. त्याच्यापेक्षा जास्त आपण काही सांगत नाही. परंतु काय पद्धतीचं राजकारण चाललं? तुम्हाला जनतेने 19 खासदार शिवसेनेला निवडून दिले, म्हणजे सत्तेची मस्ती तुमच्या डोक्यामध्ये शिरली का? अहो, ही जनता फार वेगळ्या विचाराची आहे. मला आठवतंय 77 साली इथं त्या ठिकाणी स्वतः वसंतराव धोत्रे साहेब आहे, इंदिराजींची विरोधी लाट आणि इंदिराजींचा पराभव. संपूर्ण जनता पक्षाचे एजंट देखील नव्हते. काही काहींनी त्या जनता पक्षाचं तिकीट पण मागायला कुणी जात नव्हतं, पण जनता पक्षाची एवढी लाट आली, सगळे एकतर्फी निवडून आले. पण ते पण नीट वागले नाही. निवडून दिल्यानंतर ज्या अपेक्षेने निवडून दिलं भारत देशातल्या जनतेने, ती अपेक्षेची पूर्तता झाली नाही. लगेचच 2-2.5 वर्षात पुन्हा इंदिराजी याच देशाच्या पंतप्रधान झाल्या. 80 साली इतक्या झटपट बदल त्या ठिकाणी होऊ शकतो. अहो, हे तरी 2-2.5 वर्षाचा बदल सांगितला, अलीकडचा नवीन दिवसाचा बदल सांगतो. केजरीवाल कुणाला माहित होत? त्या टीव्हीने केजरीवाल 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 केजरीवाल, त्या चौकात बसायचे इकडं तिकडं, त्या दिल्लीमध्ये बघल तिथं केजरीवाल, बघल तिथं आपची टोपी, बघल तिथं जाणं. सगळे म्हणले आता आम्ही आप पार्टी, आप पार्टी, आप पार्टी. बाकीची जी नवशे नवशे असतात ते पण आता चला इकडं काहीतरी आपलं चालेल, काही घेणं ना देणं, नुसते सत्तेला आपापलेले असतात. कुठं उगवता सूर्य असेल तिकडं बघायचं. तशा पद्धतीनं ती आप पार्टी आली बाबा निवडून. महाराज मुख्यमंत्री झाले, ठीक आहे, लोकशाहीमध्ये ते होऊ शकतं. त्यांनी 47 दिवस कारभार केला. सगळ्यांना सांगितलं, मी पाणी फुकट, वीज फुकट, जे झोपडीत राहते त्याला घर फुकट, सगळं झालं. लोक तर अक्षरशः सुनील तटकरे साहेब त्या काळामध्ये मी काही कामाच्या करता एका मंत्र्याच्या घरी गेलेलो होतो. तिथल्या लोकांना बोलवलं, स्टाफ असतो ना चहा पाणी आणणारे किंवा ड्रायव्हर वगैरे असतात. म्हणलं काय रे यावेळेस कुणाला दिलं? काय म्हणले प्रत्येक वेळेस काँग्रेसला द्यायचो, यावेळेस जरा चांगलंच दिले यावेळेस. म्हणलं त्यांचं काय अनुभव नाही, पण ती म्हणली हे फुकट देणार, ते फुकट देणार, ते फुकट देणार, इतके वर्ष यांना दिलं, बघू तरी एकदा यांना निवडून दिलं. आणि अशा रीती निवडून आले ना. 47व्या दिवशी बाबाला काय झालं, बाबाने राजीनामाच देऊन टाकला. निवांत मोकळच. आता 5 वर्षाच्या करता निवडून दिलं, झटक्यात राजीनामा दिला. त्याच्यानंतर लगेच लोकसभा झाली, सातीच्या साती जागा केजरीवाल साहेबांच्या पडल्या. त्यांना वाटलं आता मी काहीतरी देशाचा लय मोठा नेता होणार. ते गेले, कुठं उभे राहिले, वाराणसीला का अहमदाबाद, वाराणसीला. तिथं गेले, तिथंही काही चाललं नाही. आपल्या राज्यामध्ये पण बहुतेक खासदार उभे केले, बहुतेकांच्या लोकांच्या डिपॉझिटच जप्त झाले. सांगायचं तात्पर्य, एखाद्याला यश मिळालं तर ते यश नीट जर आपण त्याचा उपयोग केला नाही, ज्या करता लोकांनी निवडून दिलाय. आम्हाला साहेब नेहमी सांगतात, मिळालेल्या पदाचा आणि सत्तेचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. ही साहेबांची आपल्याला सगळ्यांना शिकवण आहे. उद्याच्याला महिलांना पण आपण मान सन्मान प्रतिष्ठा दिली, 50% आरक्षण दिलं, त्यामुळेच महिला इतक्या मोठ्या प्रमाणात पुढे आलेल्या आहेत. शेवटी महिलांना पुरुषांच्या बरोबरीनं वागणूक दिली, निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतलं तर तुमचा माझा भारत देश, Maharashtra, अकोला हे सगळं पुढे जाऊ शकतं.
Mission Maharashtra.